शिवसेनेचा, बीएसपीचा, बीएसपीचा, संयुक्त आघाडीचा, संयुक्त आघाडीचा, रिपब्लिकन इंडियाचा, रिपब्लिकन पार्टीचा.
डिगडोमध्ये हे सगळे जेवढे निळे झेंड्याचे नेते आहे, कार्यकर्ते आहे, यांनी आपसामध्ये गठबंधन केलेलं आहे. सगळे पक्षाचे लोक मिळून इथं चुनावाची तयारी करत आहे. या चुनावामध्ये मला असं वाटतं की निळ्या झेंड्याचे उमेदवार जिंकून येतील. आमची की नगर परिषद आहे ही एस सी राखीव आहे महिला करता. तर महिला बी एस पीचे महिला अ, उमेदवार आहे आमचे आणि बाकी उमेदवार आहे. तर असं वाटते की निळ्या झेंड्याचे सगळे पूर्ण समाज एकत्र झाला तर आम्ही इथं नक्की सीट काढू शकतो. तर मला अपेक्षा आहे की सगळे मिळून अगर जर काम केले, सगळ्या पक्षाच्या लोकांनी इमानदारीनं काम केले, तर आपली सीट निघू शकते. तर माझं जास्त कार्यकर्त्यांना हेच सांगणं आहे की ही सीट कशाही काढून आपल्याला ही सीट काढायला लागेल. काढण्याकरता आपल्याला प्रचार करावा लागेल. प्रचार अ, जेव्हा होते तेव्हा आम्ही सगळे एका सोबत बसून विचार विमर्श करतो, तेव्हा आम्ही हा प्रचार करू शकतो. जेव्हा आमचा प्रचार छान असला तेव्हाच आम्ही ही सीट काढू शकतो. तर नक्की आम्ही ही सीट इकडं काढू शकतो. आम्ही आमचा प्रचारावर डिपेंड असतो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज अ, आम्ही अ, डिगडोह नगर परिषद याचे फॉर्म भरलेले आहे. उमेदवारांचे दहा फॉर्म आहेत, त्यामध्ये एक अध्यक्ष आहे आणि नऊ नगरसेवक आहेत. आम्ही आंबेडकरी जनतेला एकच आवाहन करीत आहोत की सर्व आंबेडकरी जनता एकत्र होऊन ही निवडणूक घेतील. सर्व आंबेडकरी पक्षांनी एकमताने एक अ, युती करून या नगर परिषदमध्ये आपले दहाचे दहाही उमेदवार पाठवण्यासाठी सर्व पक्षांनी निश्चय केला आहे. तरी माझ्या सर्व समाज बांधवांना, बहुजन समाज बांधवांना एकच विनंती आहे की काम करणाऱ्यांना या ठिकाणी पाठवावे, नावासाठी नाही तर कामासाठी. आता बहुजन समाज हा जागृत झालेला आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपल्या या युतीला आपण सर्वांनी समर्थन देऊन या उमेदवारांना बहुमताने या नगर परिषदमध्ये पाठवावे, हीच विनंती सर्वांना. बी एस पी मधून नगर श- अध्यक्ष म्हणून मेसरामताई आहेत, अ, दीक्षा ताग दीक्षा तागडेताई आहेत, तागडेताई आहेत. अ, नगरसेवक म्हणून खडसे सर आहेत, अ, प्रभाकरजी खडसे सर, अ, सेंडेताई आहेत, अ, बरेच लोखंडेताई आहेत, बरेच अ, उमेदवार आहेत या ठिकाणी. तर अ, टेंभुर्णे साहेब आहेत. तर अ, आपण हेच विनंती करतो की या उमेदवारांना बहुसंख्य मताने सर्वात या नगर परिषदमध्ये पाठवावी, हीच जनतेला विनंती.
डिगडोह नगर परिषदमध्ये पहिल्यांदाच नगर परिषदचं या ठिकाणी इलेक्शन होत आहे. यामध्ये ही सर्वात महत्त्वाची गोष्ट की पहिल्यांदाच हा जो मेळ आलेला आहे, म्हणजे सर्व पक्षाचे जे ने- आंबेडकरी विचारधारेचे जे लोक आहेत, जे काही पार्टी आहे छोट्या मोठ्या पकडून सर्व सर्वांना सोबत घेऊन यावेळेस आम्ही मी बहुजन समाज पार्टी हिंगणा विधानसभा अध्यक्ष आहोत. या सर्वांना सोबत घेऊन मिटिंगा लावल्या आणि मिटिंगा करून ते आपल्या निळ्या निळ्या झेंड्याखाली आपले उमेदवार निवडून आले पाहिजे. आपले लोक कसे जास्तीत जास्त आपले नगरसेवक बनतील डिगडोह नगर परिषदमध्ये आणि त्याचबरोबर आपला अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी अ, नगर परिषदेमध्ये कसं पोहोचेल या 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 प्रकारची प्लॅनिंग तयार करून आम्ही एका ठिकाणी येऊन आम आमचे नक्कीच सर्वचे सर्व उमेदवार अध्यक्षासहित अ, डिगडोह नगर परिषदेमध्ये निळा झेंडा फडकवतील असे मी अ, अपेक्षा बाळगतो आणि अ, सांगू इच्छितो की अ, हे ह्या प्रकार ह्या एक नवीन इतिहास या ठिकाणी डिगडोमध्ये घडणार आहे. अ, या ठिकाणी एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत.